वंदे मातरम, जय श्रीराम, जय भारत का संविधान. आज आपल्या समक्ष येण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश हा आहे, निवडणूक आणि निवडणूक प्रणाली ही या देशाची बेसिक पिलर आहे, डेमोक्रेसीची बेसिक पिलर आहे. ह्यामध्ये जे नियम, ज्या आचारसंहिता दिलेल्या आहेत, त्या आचारसंहितेला कुणीही बायपास करू शकत नाही किंवा आपल्या बापाच्या घरचे कायदे असल्यासारखं वर्तन करू शकत नाही. किंबहुना कोणत्याही मतदाराला फसवणूक करून <clears throat> किंवा नियमांचा भंग करून किंवा त्याही पुढं जाऊन ज्या प्रकारे निवडणूक आचारसंहितेचा भंग करून कोणत्याही प्रकारे वर्तन राजकीय पक्षाला करता येत नाही, उमेदवारांना करता येत नाही, त्याचबरोबर त्यांच्या प्रचारकांना करता येत नाही. हे साधं सोपं जे आहे नियमावलीचा भाग आहे, भारतीय संविधानातून निर्माण झालेल्या जो ॲक्ट आहे त्या ॲक्टचा भाग आहे, पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्ट. त्याचबरोबर माननीय सर्वोच्च न्यायालयाचे काही नियम आहेत, त्या नियमाच्या आधारे आम्ही ही पत्रकार परिषद आपल्या समक्ष येऊन घेत आहोत. मुद्दा असा आहे की <clears throat> Ubatha नावाचा उद्धवचा पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा राज ठाकरेचा पक्ष यांनी एक जाहीरनामा जाहीर केला. तो जाहीरनामा अशा प्रकारे जाहीर करण्यात आला की तो नियमांमध्ये, आचारसंहितेमध्ये बसत नाही. मग जे गोष्टी नियमात बसत नाहीत, आचारसंहितेत बसत नाहीत, जे भारतीय न्यायव्यवस्थेने घालून दिलेल्या बंधनाच्या पलीकडे आहेत, अशा जाहीरनाम्याला कुठेतरी पायबंद केला पाहिजे, पायबंद केला पाहिजे. आणि जो मतदार राजा आहे त्या मतदार राजाला हे सांगितलं पाहिजे, जे काही उद्धवचा आणि राजचा जो काही जाहीरनामा आहे तो कायदेशीर दृष्ट्या भूलभुलैया आहे, तो कायदेशीर दृष्ट्या फसवणूक ठरणार आहे. आणि त्यामुळं आमचं मतदार म्हणून मुंबईतले, बॉम्बेतले <clears throat> आमचं आधी कर्तव्य आहे की ज्या गोष्टी आपल्याला ज्ञात होतात त्या गोष्टी इतरांना ज्ञात करून देणं हे कर्तव्याचा भाग आहे. आणि म्हणून ज्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी जे जाहीरनामा केला त्यांच्या विरुद्ध आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडं तक्रार केलेली आहे. आणि त्या तक्रारीमध्ये आम्ही म्हणलेलं आहे, शिवसेना उबाठा व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रस्तावित संयुक्त जाहीरनाम्यातील असंवैधानिक, बेकायदेशीर व आर्थिकदृष्ट्या अमान्य मोफत सवलती लाभ याबाबत तक्रार, संविधान, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे बंधनकारक निर्देश, आदर्श आचारसंहिता तसेच लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 अंतर्गत भ्रष्ट निवडणूक प्रथा ठरवून दंडात्मक कारवाई व अपात्रता लागू करण्याबाबत असा आमचा विषय आहे. आणि त्या विषयासोबत आम्ही पुढं जाताना आम्ही स्पष्ट केलेलं आहे एक की 700 चौरस फुटाच्या घरांना मालमत्ता कर माफी, 700 चौरस फुटाच्या घरांना मालमत्ता कर माफी आणि त्याचबरोबर मोफत पार्किंग. आणि त्याचबरोबर पहिला मुद्दा घेतो, 700 चौरस फुटाचं घर माफी. मला एक समजत नाही, स्वतःला किती मतं मिळतील ही प्रत्येकाला आपली अवकात माहीत असते, परंतु जे आपल्या अवकातीत नाही ते सुद्धा बोलून दाखवून लोकांना भूलभुलैया करण्यासाठी, कायद्याचा भंग करण्यासाठी, आमिष दाखवण्यासाठी अशा प्रकारे 700 चौरस फूट घरांना मालमत्ता कर माफी हे देता येणार नाही, हे दिलं जाऊ शकत नाही. हे माननीय सुप्रीम कोर्टाचा आधार देणार आहोत आम्ही. यानंतर मी तुम्हाला सुप्रीम कोर्टचा नियम वाचून दाखवणार आहे. त्या निर्णयाला आपण भारतीय संविधानाच्या आर्टिकल 144 खाली कायदा म्हणतो. त्यानंतर महापालिकेच्या पार्किंग मोफत, मेंटेनन्स कोण करणार? तिकडं पोलो खेळ, ते का पोलो खेळ खेळत करणार की तिकडं कोणाचं तरी रेखाटलेलं चित्र त्याच्यातून येणाऱ्यातून करणार? आपल्याला तर सवय नाही देऊन, आपल्याला तर नुसतं घेऊन ton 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 toll toll करून आपल्याला घेऊनच माहिती आहे, देऊन कुठं माहिती आहे आपल्याला. आणि त्या पुढं जाऊन एक मुद्दा जो उपस्थित आम्ही करत आहोत, फक्त मराठी भाषिकांसाठी ज्या प्रकारे परवडणारी घरं म्हणलेत त्यांनी, असं वर्तन कायदाबाह्य आहे. कारण महापालिकेच्या <coughs> कोणत्याच अधिनियमामध्ये राज ठाकरे, तुम में अगर सरी सचमुच कानूनी अक्कल है, उद्धव ठाकरे, अगर सचमुच तुम में कानूनी अक्कल है तो सामने आ जाए और बोले कि ये कर सकते हैं करके. कारण लक्षात ठेवा, जेंडर डिस्क्रिमिनेशन, लँग्विस्टिक डिस्क्रिमिनेशन हे करता येत नाही. कारण महापालिकेचा महापौर जे जेव्हा जनरल पोस्ट असते तेव्हा ते जेंडर न्यूट्रल असते. ते कळावं तर लागेल राज ठाकरेला, जेंडर न्यूट्रल. त्याच्यानंतर भाषा ही जेंडर न्यूट्रल आहे. काय नियम आहेत राज ठाकरे, ऐका, सुनावतो. राज ठाकरेच्या पिलावळांना सुनावतो. नियम काय आहे? नियम आहे की तुम्ही भारतीय नागरिक असले पाहिजे. नियम काय आहे? <clears throat> तुमचं मतदार यादीमध्ये नाव असलं पाहिजे उमेदवार होण्यासाठी. नियम काय? तर तुमचं महापालिकेचा कर नसला पाहिजे. हे नियम आहेत, सर्वसाधारण नियम. आता ह्या नियमाच्या व्यतिरिक्त कोणाच्या बापाच्या घरचे ऍड केलेले नियम असू शकत नाहीत. कोणाच्या बापाच्या घरचा कायदा नाहीये. महापालिका कोणाच्या बापाच्या घरची नाहीये. हिमतीनं सांगतो, बंबई के अंदर, मुंबई के अंदर जो भी बसा है, जो भी अपना कारोबार करता है, जिस लंबे समय से, फिर गुजराती भाई हो, जो उत्तर भारतीय भाई हो, कोई भी भाई हो, किसी भी भाषा से संबंधित भाई हो, पर वो बंबई का मतदार हो, वो नगर सेवक भी बन सकता है, वो महापौर भी बन सकता है और वो वोटिंग भी कर सकता है. और उसको अगर से तुम कोई योजना लाती है सरकार, तो या तो महापालिका या तो कोई भी पॉलिटिकल पार्टी ये नहीं कह सकती कि तुम मराठी भाषिक नहीं है, इसलिए हम तुमको घर नहीं देंगे. ह्या अशा प्रकारचं चुकीचं जाहीरनामा, चुकीचा मॅनिफेस्टो, नियमबाह्य मॅनिफेस्टो यांनी केलेला आहे. आणि म्हणून आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. उद्देश हा आहे की मतदारांवर प्रभाव टाकण्याच्या उद्देशाने कोणत्याही कायदेशीर अधिकार, अर्थसंकल्पीय मंजुरी किंवा आर्थिक परिणामाचे प्रकटीकरण न करता देण्यात येत आहेत. अशा प्रकारचे खोटे आश्वासनं, खोटे आमिष दाखवले जात आहेत. आता तक्रारीचं कारण सांगतो मी तुम्हाला. आम्ही कायदेशीर यांना सुनावणार आहोत. हम एक सुनाते हैं तो ये जगह पे जगह पे बैठ जाते हैं, सोच में पड़ जाते हैं. आज भी ये सोच में पड़े होंगे, कारण जी लेकरं जे अवलादी, ज्यांना प्रॅक्टिकल काहीच माहीत नसते, त्या दोन पोरांनी म्हणे ते काय जाहीरनामा तयार केला आणि ते दोन बापांनी म्हणे समोर दोन चुलत्यांनी, म्हणजे एक याचा बाप आणि एक त्याचा बाप, ते घेऊन ते जाहीरनामा बसलेत. अरे बाबा नो, काय असतंय संघर्ष, काय असतंय सिविक लाईफ, कशाला म्हणतात नाले सफाई, अवलादींना माहित आहे का कशाला म्हणतात गटर सफाई? टेंडरवर टेंडरची चर्चा केल्याच्या नंतर कायद्याचं ज्ञान ब्रेनच्या अंडर होत नसतंय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, बालिशपणा आहे. त्या लेकरांना माहीतच नसेल बिचाऱ्यांना. त्यांनी काहीतरी इकडून तिकडून हँकी फँकी फँकी फँकी, ते फ्रँकी खाल्ल्यासारखं. वडापाव खाने वाली बंबई है भाय, फ्रँकी वाली नाही है भाय. आणि तुम्हाला सांगतो, ते केलेलं आहे. पण ते कायदेबाह्य कसं आहे? माननीय सर्वोच्च न्यायालयाने मोफत सवलतीबाबत स्पष्टपणे निर्देश दिलेत. ते म्हणजे एस सुब्रमण्यम बालाजी विरुद्ध तामिळनाडू, 2013, 9 SCC 659, याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कायदेशीर आधाराविना सार्वजनिक निधीतून सवलती देणे हे संविधानिक शासन व आर्थिक शिस्तीला बाधक आहे. काय शिस्त आहे मला सांगा. बंबई का जो टैक्स पे करता है, जो वड़ा पाव बेचता है, वो भी ऑनलाइन पैसा देता है, फिर भी वो जीएसटी भी भरता है. तो वो क्या, वो मेरा भैया होगा, तमिलनाडु का होगा या तमिली भाई होगा या गुजराती भाई होगा, क्या कसूरवार है, क्या गुनहगार है? हमारी महाराष्ट्र की मौसी अगर से भाजीपाला बेचती है, वो भी आजकल इसके ऊपर पैसा लेती है ऑनलाइन, वो इसके ऊपर, ऐप के ऊपर, वो कसूरवार है? त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे कोणत्याच म्हणजे आमिष देऊन मतदारांची फसवणूक केली जाऊ शकत नाही. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या जे निवाडा आहे, त्या निवाड्याच्या आधारे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. त्याचबरोबर राजकीय पक्षांनी आश्वासनाबाबत निधीचा स्रोत, अर्थसंकल्पीय तरतूद व दीर्घकालीन आर्थिक परिणाम जाहीर करणे बंधनकारक आहे. हे दोन तिथं बसायलेत. संजूची तब्येत आता चांगली आहे वाटतंय, संजू बाबाची. हे दोन बसायलेत आणि टवाळक्या करायचं. अबे, तुम्ही ते सांगा की बे, सांगा की रे भाई. आंबेडकरी चळवळीतली पोरं सांगतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारातली मुलं अगदी शहाणपणानं सांगतात, हे असं आहे, असं आहे, असं आहे. तुम्ही टवाळक्या केल्यासारखं हसायले काय आणि हे काय करायले? अरे, मतदार काय तुमच्या खिशातला समजलाय का?
ये नाही चाले, ये नाही चाले. राज ठाकरे, उद्धव, तेरे को बोल रहे हम, ये नहीं चाले. पुढे जाऊन आम्हाला सांगायचंय, हे आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. भारतीय संविधानाच्या 144 कलमान्वये हे भारतीय न्यायव्यवस्थेसोबत केलेला, त्या निकालासोबत केलेला द्रोह आहे आणि म्हणून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन आहे आणि त्याचबरोबर सार्वजनिक निधीच्या गैरवापरास व अधिकाराबाहेरील आश्वासनांना मनाई करते. त्या पुढे जाऊन मला सांगायचं आहे तुम्हाला की भारतीय संविधानातील आर्टिकल 14चा भंग आहे. भाई, महापौर बनेगा गुजराती भाई, अगर से गुजराती भाषा येते म्हणून, गुजराती भाषिक आहे म्हणून महापौर होऊ देणार नाही, उत्तर भारतातला आहे म्हणून महापौर होऊ देणार नाही. हे कोणती गोष्ट आहे, मला हे समजत नाही. अरे, अपने गिरेबान में झांक के देखो राज ठाकरे. हम तो नहीं, ये किसी पत्रकार भाई ने आपका रिपोर्ट बनाया था किताब के आधार पे. परप्रांतीय ठाकरेंचा पंचनामा. तुम्ही जसा सामना करता तसा तुमच्या पंचनामा झालेला आहे रे भाई. आणि मग तुम्ही कुठले आहे? ठाकरे मूळचे बिहारी असल्याचा हाच तो पुरावा. हे आम्ही म्हणत नाही. अरे भैया, हम ये कहते हैं, अपना पुरखों की तो रखो. अरे तनिक इतना तो सोच लो यार. अरे काहे ये सब फालतूगिरी करते हो? इंसान इंसान में काहे लाइन गिराते हो, हैं? हम ये कहना चाहते हैं कि किसी भी हालत में कोणत्याही परप्रांतीय भाषिक म्हणून मला सांगा, त्यांनी राज ठाकरेंनी एक उदाहरण दिलं, त्या उदाहरणाकडे आता जातो. आणि ही खरं तर ही सर्जरी करणं आवश्यकच होतं, चिरफाड करणं आवश्यकच होतं. आज राज ठाकरे म्हणतो, बडोद्यात सगळे महापौर हे गुजराती का होतात? राज ठाकरे, मैं नहीं तुम्हारे को उस तरह से क्रिटिसाइज करना चाहता हूं, क्योंकि हर किसी को डेमोक्रेसी में बोलने की इजाजत है. याचा अर्थ राज ठाकरे उचलली जीभ लावली टाळाला, उचलली जीभ लावली टाळाला, समजत नाही. मला सांगा, महाराष्ट्र तशाच प्रकारचे गुजरात, तशाच प्रकारे उत्तर भारत आहे. तिथं हिंदी भाषा बोलणाऱ्यांमध्ये ही सार्वत्रिक सार्वजनिक भाषा असते. त्यासोबत मग भोजपुरी आहे आमची, त्यासोबत वेगवेगळ्या भाषा आहेत, रिजनल लँग्वेजेस आहेत आमच्या उत्तर भारतामध्ये सुद्धा.
गुजरातमध्ये कच्छ भाषा आहे, गुजरातमध्ये गुजराती भाषा आहे. याचा अर्थ गुजराती म्हणून तिथं महापौर होतो का? राज ठाकरे 97वी घटना दुरुस्ती वाचावी, 74वी भारतीय संविधानातली घटना दुरुस्ती वाचावी. त्याचबरोबर राज ठाकरे त्या पुढे जाऊन आपण काय कायदा म्हणतो निवडणूक आचारसंहितेच्या बाबतीत तो वाचावा. हे सगळं न करता ज्या प्रकारे राज ठाकरेंनी हे वर्तन चालवलंय, हे कायदेशीर कायदाबाह्य आहे असं आमचं <coughs> स्पष्ट मत आहे. आणि त्या पुढं जाऊन आम्हाला हे म्हणायचं आहे की राज ठाकरेच्या ह्या सगळ्या आणि उद्धव ठाकरेच्या या सगळ्या कर्तृत्वाला आम्ही जे आहेत स्पष्टपणे सांगत आहोत की ही गोष्ट लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 अंतर्गत भ्रष्ट निवडणूक प्रथा, परत सांगत आहे, लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 अंतर्गत भ्रष्ट निवडणूक प्रथा, <coughs> लाच कलम 123(1), मत देण्यासाठी भौतिक लाभांचा ऑफर, आश्वासन देणे ही लाच ठरते. खालील आश्वासने मोफत पार्किंग, मालमत्ता कर माफी, आवाजवी प्रभाव ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मोडतात. आणि म्हणून आम्ही स्पष्टपणे सांगत आहोत की ह्यांच्या विरुद्ध जे आहे तातडीनं मुक्त व निष्पक्ष निवडणूक आवश्यक आहे, इतर आदेश पारित व्हावेत. आम्ही निवडणूक आयोगाला ही विनंती केलेली आहे की म्हणजे एकदम इम्पार्शल अशा प्रकारची निवडणूक झाली पाहिजे, निवडणुकीमध्ये खोटे आश्वासनं नसले पाहिजे, अशी निवडणूक झाली पाहिजे. आणि त्यापुढं आम्ही माननीय निवडणूक आयोगाला म्हणलेलं आहे, अंतिम निर्णय होईपर्यंत प्रतिवादींना सदर जाहीरनामा जाहीर प्रचारित करण्यास मनाई करण्यात यावी. या प्रचार या जाहीरनाम्याचा थांबवावा अशी देखील मागणी आम्ही माननीय निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.